चण्याची उसळ तर सगळेच करतात, पण मी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही जर केले किंवा जे मसाले मी वापरलेले आहेत त्या प्रकारे जर तुम्ही उसळ केली तर खरंच या उसळची टेस्ट थोडी यु युनिकच लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चण्यांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि प्रथिने असतात, जे आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. तर त्यामुळे आणि आपण टिफिनसाठी किंवा घरगुती भाजी पोळीसोबतसुद्धा करू शकतो. तर चणे मी आधीच रात्री भिजत घातलेले होते. तर साधारणतः सात आठ तास आपल्याला चणे भिजत घालून ठेवायचे आहेत. तर मी रात्री भिजत घातलेले होते आणि आता सकाळी स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण ते आधी कुकरमध्ये लावून घेऊयात. कुकरमध्ये आपल्याला छान चार ते तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, कारण की ते चणे शिजायला वेळ लागतात. तर छान गाळ असे शिजून घ्यायचे आपल्याला, तेव्हाच त्याची उसळ खायला छान लागते. तर आधी मी चणे छान धुवून कुकरमध्ये टाकून देत आहे. आता त्यामध्ये दोन ते दोन ग्लास साधारणतः मी पाणी घातलेलं आहे, कारण की आपल्याला गाळ शिजू द्यायचे आहे तर पाणीही थोडं जास्त लागेल. कारण गाळ शिजू द्यायचे आहे तर पाणीही थोडं आपल्याला जास्त लागेल. तर त्यामध्ये मी कुकरमध्ये जेव्हा चणे लावले तर त्यामध्येच थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि आता कुकर लावून द्यायचा आहे आपल्याला. तर मीठ कोणी म्हणतं की आधी जर टाकलं तर ते शिजत नाही, पण काही फरक पडत नाही, उलट त्याला छान टेस्ट येते. तर त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवताना थोडं मीठ टाकलेलं आहे, जास्त पण नाही, कारण की फोडणी दिल्यानंतरसुद्धा आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर थोडंच मीठ मी टाकून दिलेलं आहे. आणि आता कुकर लावून दिलेला आहे, गॅसवरती कुकर ठेवून दिलेला आहे. तर आता तीन ते चार आपल्याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तर कुकर आता आपला झालेला आहे. तर तोपर्यंत आता आपण भाजीचे मसाले पण तयार करून घेऊया. तर कांदा आणि खोबरं मी घेतलेलं आहे. आता याला आपण कापून घेऊयात छान. कांदा मी कापून घेतलेला आहे, खोबरं आणि लसूण घेतलेलं आहे. आणि त्यासाठी काय काय मसाले लागतील हे तुम्ही तर तेजपान घेतलेलं आहे, दालवा घेतलेला आहे, धणे घेतलेले आहे आणि लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, दगडफूल घेतलेलं आहे आणि सूर्यफूल घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कुकर आपला झालेला आहे, तर मी कुकर एका साईडला ठेवून देत आहे. एकदा चेक करून घेऊयात व्यवस्थित शिजलेला आहे की नाही.
एखादा चणा हातामध्ये घेऊन त्याला दाबून बघायचं, तर तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला शिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शिजल्यानंतरच उसळला छान टेस्ट येते. आता नंतर आता आपण मसाले भाजून घेऊयात, जे मी मसाले काढलेले आहेत ते. तर सुरुवातीला आपण तवा गरम झाल्यानंतर कांदा भाजून घेऊयात. तर एखाद्या वेळेस तुम्ही मुलाला टिफिन वगैरे द्यायचा असेल तर टिफिनमध्ये द्यायसाठी सुद्धा या भाजीचा वापर तुम्ही करू शकता आणि तो पौष्टिक पण असतो मुलांच्या आहारासाठी, तर आणि मुले आवडीने पण खातात, तर त्यामुळे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. तर आता त्या पाठोपाठच आपण खोबरं पण भाजून घेऊयात. कोणी डायरेक्ट न भाजता एकदम मिक्सरमध्ये काढूनसुद्धा त्याची पेस्ट मसाला तयार करतात, पण मी भाजूनच नेहमी मसाला तयार करते, कारण याची टेस्ट थोडी वेगळी लागते, त्यामुळे नेहमी मी भाजूनच घेते. परंतु एखाद्या वेळेस जर घाई असेल आणि मसाला करणे करायला खूप वेळ लागतो, तर त्यामुळे तुम्ही कांदा आणि खोबरं हे कच्चं घेऊनसुद्धा त्याची पेस्ट करून भाजीला फोडणी देऊ शकता. तर खोबरं पण आता भाजून झालेलं आहे आपलं. आता त्या पाठोपाठ मी जे म जे काही मसाले घेतलेले होते ते पूर्ण एकत्र टाकून तव्यावरती भाजून घेते. थोडंसं तेल त्यावरती टाकून घेऊया आणि मसाले भाजून घेऊयात. मसाले पण आपले छान, हे सर्व गरम मसाले आहेत, तर छान आपल्याला खरपूस होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत आणि सर्व एकत्र हे मिक्सरमधून आपल्याला नंतर काढून घ्यायचे आहे. मसाले आपला भाजून झालेले आहे, गरम मसाले ते पण मी काढून घेते. तर आता मिक्सरमधून आता आपण बारीक करून घेऊयात. तर मिक्सरच्या जारमध्ये एकदा सर्व मसाले आपण काढून घेऊयात.
नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान बारीक असं पेस्ट करून घेऊया त्याची. तर छान बारीक अशी पेस्ट झालेली आहे, बघू शकता. तर आता फोडणीची तयारी करून घेऊयात. गरम पाणी मी साईडला भाजीमध्ये टाकायसाठी ठेवून दिलेलं आहे. कढई ठेवून देऊयात. कढई गर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. साधारणतः तीन ते चार पोळे तेल मी आता या भाजीसाठी यूज करत आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला मोहरी आणि त्यानंतर जिरे घालून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आता आपण मसाला पण टाकून घेऊयात. छान लालसर रंग येईपर्यंत मसाला आपल्याला भाजून घे घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल बाहेर सुटत नाही तर पाच ते दहा मिनटं वेळ याला लागतो. तर तेल आपलं बाहेर सुटत आहे, बघू शकता तुम्ही. तर आपला मसाला ऑलरेडी झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तिखट साधारणतः तीन ते चार स्पून मी त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. थोडी तिखटच उसळीची चांगली लागते, पण तुम्ही लहान मुलांसाठी जर टिफिनसाठी करत असाल तर थोडं तिखट कमी पण घालू शकता. धने पावडर, गरम मसाला आणि थोडा कांदा लसूण मसाला मी त्यामध्ये टाकलेला आहे, ड्राय मिळतो तो, आणि हळद टाकलेली आहे. पूर्ण मिक्स करून घेते. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि पूर्ण एकत्र करून घेते. आणि जोपर्यंत आता तेल मसाल्याच्या वरती निघत नाही, सुटत नाही त्या मसाल्याला तेल, तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती हा मसाला होऊन द्यायचा आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवून मसाला आपण पाच मिनिटे होऊ देऊयात. तर मसाला आपला झालेला आहे, बघू शकता तुम्ही कसं तेल सुटलेलं आहे मसाला साईडने, बघू शकता तुम्ही. आणि छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, खूप छान टेक्स्चर आलेलं आहे भाजीला.
आता त्यामध्ये जे चणे आपले शिजलेले होते पूर्ण टाकून देऊयात आपण. ते पूर्ण पाणी पण मी त्यासोबतच टाकून दिलेलं आहे, काढून दिलेले काढून घेतलं नाही. तर चणे टाकल्यानंतर पूर्ण मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण आता पाणी गरम केलेलं होतं ते पाणी पण त्यामध्ये आपण टाकून देऊयात. तर भाजी शिजायला आता साधारणतः पाच ते दहा मिनिटेच आपल्याला लागतील. तर भाजीला तुम्ही बघू शकता खूप छान फ्लेवर आलेला आहे भाजीला. तर तुम्ही एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा, खूप छान चव लागते. आणि मुलांना टिफिनवर जर द्यायची असेल तर तुम्ही ड्राय पण करू शकता. मी सांगित जे मसाले यूज केले ते मसालेच यूज करून ड्राय पण करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर राधा's डेली व्लॉग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.